आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून आम्ही बोलत आहोत. सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र आता प्रसारित करत आहोत.
श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात जिल्ह्यातील 1000 तरुणांचं क्रांतिदिनी सिंदूर महारक्तदान शिबिरात रक्तदान, गणेशोत्सवानिमित्त जिल्ह्यात उत्साहाचं वातावरण आणि जिल्ह्यात अतिवृष्टी आणि महापुरामुळे 4971 हेक्टर क्षेत्रावरील शेतीचं नुकसान. यासह ऐकूया आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. सांगली जिल्ह्यात स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहात साजरा झाला. त्या अनुषंगानं राबवण्यात आलेल्या हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत सांगली महानगरपालिकेच्या वतीनं तिरंगा सायकल फेरी स्वच्छता अभियान, देशभक्तीपर समूहगीत गायन स्पर्धा घेण्यात आल्या. जिल्हा परिषदेच्या वतीनं सार्वजनिक स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सांगलीतील शिवसेनेच्या वतीनं महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या संयोजनात जम्मू आणि काश्मीरमध्ये उधमपूर इथं लष्करी रुग्णालयात जाऊन सिंदूर महारक्तदान शिबिर घेण्यात आलं. जिल्ह्यातील 1000 तरुणांनी या शिबिरात रक्तदान केलं. क्रांतिदिनी राबवला गेलेला हा देशातील अशा प्रकारचा पहिलाच उपक्रम आहे. सांगली जिल्ह्यात गणेशोत्सवाचा उत्साह आहे. हा उत्सव सुरळीतपणे पार पाडण्यासाठी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासनानं आवश्यक तयारी केली आहे. गणेश विसर्जनासाठी महानगरपालिकेच्या वतीनं 53 कृत्रिम विसर्जन कुंड, 11 नैसर्गिक विसर्जन केंद्र, 25 मूर्तीदान केंद्र, 28 निर्माल्य कुंड तयार करण्यात आली आहेत. यासाठी 252 कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. विद्युत व्यवस्था, स्टॉल परवानगी, कमानी तसंच पोस्टर्स, स्वच्छता, वैद्यकीय पथक, रुग्णवाहिका आणि अग्निशमन व्यवस्था सुसज्ज ठेवण्यात आली आहे. अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी आकर्षक गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना केली आहे. आकर्षक देखावे, विद्युत रोषणाई, गणेशोत्सवाच्या निमित्तानं होणारे सांस्कृतिक सामाजिक उपक्रम यामुळे जिल्ह्यात सध्या चैतन्याचं वातावरण आहे. सांगली गणपती संस्थानच्या वतीनं भक्तिमय वातावरणात गणेशोत्सव साजरा केला जात आहे. जिल्ह्यात गणेशोत्सव काळात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. यासाठी सांगली पोलीस मुख्यालयातील RCP वाहन आणि मिरज उपविभागातील दामिनी पथक, विश्रामबाग तसंच महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या वाहनावर दृष्टीरक्षक PTZ CCTV कॅमेरे लावण्यात आले आहेत. या वाहनांचं लोकार्पण जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते झालं. मिरजच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात अद्ययावत व्यसनमुक्ती आणि पुनर्वसन केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं आहे. जिल्हा अंमली पदार्थ मुक्त करण्याच्या दिशेनं हे महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. या केंद्रातून व्यसनाधीन लोकांवर अद्ययावत उपचार मोफत केले जाणार आहेत. उपमुख्यमंत्री तसंच वित्त आणि नियोजन मंत्री अजित पवार यांनी नुकताच सांगली जिल्ह्याचा दौरा केला. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील विविध विकास कामं आणि योजनांचा आढावा घेतला. सांगली जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी राज्य शासन आवश्यक ते सहकार्य करेल अशी ग्वाही पवार यांनी दिली.
ॲग्री हॅकेथॉन भरवण्यासाठी सांगली जिल्ह्यानं पुढाकार घ्यावा, त्याचा फळ उत्पादक आणि अन्य शेतकऱ्यांना लाभ होईल अशी सूचनाही त्यांनी केली. जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतपिकाचं आणि फळपिकाचं मोठं नुकसान झालं आहे. जिल्हा कृषी विभागाच्या प्राथमिक अंदाजानुसार 4971 हेक्टर क्षेत्रातील शेतीचं नुकसान झालं आहे. 111 गावातील 11,757 शेतकऱ्यांना या अतिवृष्टीचा फटका बसला आहे. 4899 हेक्टर बागायत तर 72 हेक्टर फळपिकांचं नुकसान झालं आहे. सांगली, पलूस, वाळवा तालुक्यात बागायत तर वाळवा आणि पलूस तालुक्यातील फळपिकांचं नुकसान झालं आहे. तर श्रोते हो, हे होतं सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं संध्या खान यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.